नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या नवी मुंबई जिल्हा महामंत्री व समाजसेविकाआशाताईं शेगदर यांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती रुग्णालय घणसोली शाखेच्या वतीने घणसोलीत मोफत आरोग्य शिबिर व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या शिबिरामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना याचा फायदा नागरिकांना कसा होऊ शकतो याचं महत्व सुद्धा पटवून देण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शिबिरामध्ये भेट देऊन तपासणी केली.
अ, नमस्कार, मी मीरा उडदे आणि सुंदर असा कॅम्प व आरोग्यासाठी जे काय आशाताईंनी पार पाडलं आहे, खूप सुंदर असा कॅम्प आहे. आणि आज ashatai shegdar यांचा वाढदिवस आहे, त्या त्यावेळ त्यामुळे त्यांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून व आमच्या सर्व सर्व महिला टीमकडून. आणि आशाताईंनी इंद्रावती हॉस्पिटल, अ, डॉक्टर, इतर च डोळे तपासणी, आरोग्य तपासणी याची सुंदर अशी सुंदर असा कॅम्प लावला आणि आम्ही त्याचा सुंदर असा लाभ घेतलेला आहे. तर खूप छान वाटतं आहे.
आम्ही घनसोलीमध्ये राहतो. घनसोलीमध्ये आशा मॅडम म्हणून आहेत. आशा मॅडमच्या मार्फत आम्ही इथं आलेलो आहे शिबिरामध्ये. तर आम्हाला खूप अ, छान वाटलं इथे. आमचे आम्ही कसं बाहेर पडत नाही, कधी चेकअप करत नाही. इथे आल्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं आमच्या डोळ्यांना नंबर आहे किंवा आम्हाला आता माझ्या मैत्रिणीला असं सांगितलं की बी पी हाय आहे तिचा. हे सगळं इथे आल्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद आशा मॅडमचा. आणि त्या समाजसेवा खूप छान करतात. आमचे काही प्रश्न असतील आम्ही त्यांच्याकडे घेऊन येतो. त्या खूप छान पद्धतीनं आम्हाला सांभाळून घेतात. आम्हाला त्याच्यामधलं काही माहीत नसताना आम्ही थोडेफार त्यांच्यामार्फत थोडंफार हुशार. त्यांना अ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, कारण आमचे प्रश्न सोडवायला असे स सक्षम महिला आमच्या मागे उभे आहे, म्हणून त्यांचे खूप खूप आभार.
आज या ठिकाणी आशाताई समाजसेविका घनसोली यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने इथे शिबिर ठेवलेलं आहे. खूप छानपैकी मॅनेजमेंट केलेलं आहे आणि गरीब महिलांना, गरीब लोकांना त्याचा खूप फायदा होणार आहे व मोफत चष्मे वगैरे वाटप के केलं जात आहे आणि बाकी इतर बी टेस्ट, चाचण्या वगैरे केल्या जात आहेत. त्याचा गरीब लोकांना खूप फायदा होतो आहे. आशाताई एक चांगल्या समाजसेविका आहेत आणि त्या लेडीज लोकांना खूप चांगलं सहकार्य करतात, योग्य मार्गदर्शन देतात. कोणत्याही वेळेला त्या उभे उपयोगी पडतात आणि आशाताईंचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही इथे उपस्थित राहिलो. आशाताईंना वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा.
अं, सर्वात प्रथम तर माझ्यातर्फे आशाताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, असंच अ, देव त्यांना, ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देव आणि आयुष्याबरोबर त्यांना स्वस्थ असं निरोगी आयुष्य देव, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल. आज हा त्यांनी जो काय छानसा असा कार्यक्रम आरोग्याचा केलेला आहे तो अतिशय वाखणण्याजोगा आहे. आणि आशाताई इतक्या सौम्य, मनमिळाऊ, खूप विचार करून काम करणाऱ्या, माझी आणि त्यांची ओळख अशी नुकतीच झालेली, पण असं मला कधी जाणवलं नाही की आशाताई मला काल आणि आज भेटल्यात. वर्षानुवर्ष आमची ओळख आहे असंच त्या मला ट्रीट करतात. आणि कुठलाही काय प्रॉब्लेम असल्यानंतर जेव्हा मी त्यांच्याकडे येते, त्या ज्या साधारणपणे आणि इतक्या शांतपणे हँडल करतात, खरंच मी त्यांना नतमस्तक होते आणि आ आयुष्यभर मी त्यांची कृतज्ञ राहील. आणि अशीच कृतज्ञता व्यक्त करून मी आशाताईंना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. लव you Ashatai.
येथील सामाजिक कार्यकर्त्या, बी जे पीचे ज्येष्ठ नेत्या आशाजी शेगदार मॅडम यांनी ह्या काल इंद्रावती हॉस्पिटल आहे, इंद्रावती हॉस्पिटल अर्जुनवाडी येथे काल आल्या आणि काल त्यांनी सांगितलं की आपल्याला असं असं एक कॅम्प आयोजित करायचा आहे. ऑलरेडी आमचा सकाळी कॅम्प ठरलेला होता, परं परंतु तरी पण आम्ही दुपारी मॅडम मॅडम रिक्वेस्ट केली दुपारी परत एक कॅम्प ठेवा, आपण अरेंज करू. आम्ही परत दुपारी एक इथे त्यांच्या सोसायटीमध्ये कॅम्प केला की त्याच्यामध्ये जेणेकरून लोकांना आमचं ऐरोलीमध्ये सेकंड ब्रँच एक सुरू झालेली आहे, सॉरी आपले घनसोलीमध्ये सेकंड ब्रँच सुरू झालेली आहे. ऐरोलीमध्ये मेन ब्रँच आहे, ते जवळ शंभर बेडचं हॉस्पिटल आहे आणि घनसोलीचं जे आहे ते तीस बेडचं हॉस्पिटल आहे. पण तीस बेड असूनसुद्धा तिथे जनरल वॉर्ड ए सी आहे, फिमेल आणि मेल फिमेल दोन्ही पण जनरल वॉर्ड ए सी आहे आणि सगळ्याच प्रकार सुविधा तिथं सुविधा उपलब्ध आहेत. तिथे आता पुढे ये येत्या आठ दिवसामध्ये डायलिसिस युनिट पण सुरू होत आहे, जेणेकरून जे डायलिसिसचे पेशंट आहेत डायलिसिसच्या पेशंटना दूर कोपरखैरणे, वाशी इकडे जायला लागू नको ला लागू नये म्हणून तिथे एक डायलिसिस सेंटर पण सुरू होत आहे. आज इथे कॅम्पच्या कॅम्पच्यामध्ये मला डायलिसिसचे दोन पेशंट इथे मिळाले की त्यांना मी तिकडे अर्जुनवाडीचं आमचं जे हॉस्पिटल आहे तिकडे त्यांना तिकडे रिकमेंड केलं आहे की तिकडे त्यांना नावनोंदणी करतील आणि त्यांचं डायलिसिस महात्मा फुले जन ज्यो ज्योतिबा या योजनेअंतर्गत फ्रीमध्ये केलं जाईल. आणि बाकी तिथं आता योजना पण आलेली आहे, त्यामुळे योजनेअंतर्गत ज्या ज्या काही सर्जरी आपल्याला प फ्री आहेत त्या आपण तिथं घ्या करण्याचा प्रयत्न करूयात. आणि घनसोलीकरांची मॅडमची आम्हाला सर्वांची साथ मिळेल आणि आमचं हॉस्पिटल आम्हाला इम्प्रूव्ह करता येईल तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, अशी आशा मी आशा अपेक्षा मी बाळगतो. आता ह्याच्यामध्ये असं आहे सर, जरी स्कीम आपल्याला शासनाने दिलेली आहे तरी शासनाने स्कीममध्ये कोड दिलेले आहेत. आता ते कोड जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण त्या योजनेचा फायदा, त्या स्कीमचा फायदा आपण रुग्णाला देऊ शकतो. आता जे नॉर्मल कोड आहेत, हर्निया, हायड्रोसेल, अपेंडिक्स वगैरे हे जे कोड आहेत नॉर्मली स रुग्णांना होणार म्हणजे त्याचे रुग्ण जास्त असतात, असे कोड शासनाने सगळे स्वतःकडे ठेवलेले आहेत. पण त्याचा बेनिफिट आपल्याला आप त्या योजनेतनं देता येत नाही. तरी पण कमीत कमी असे जे पेशंट असतील कमीत कमी कॅश खर्चामध्ये त्यांना आपण जर समजा ऐरोली इंद्रावतीचं असेल तर आपण तिकडे करतो, किंवा समजा जर शक्य असेल त्याला तर मग आपण ऐरोली घनसोलीला, आपलं घनसोलीचं इंद्रावती हॉस्पिटल आहे तिकडे शिफ्ट करून असे पेशंट आपण तिथे हे करतो. शक्यतो कुठलाही पेशंट आपण रिफ्यूज करत नाही. फक्त कसं होतं, बऱ्याचदा पेशंटचे नातेवाईक किंवा कुणी बरोबर येतात त्यांनी ते पेशंटची जबाबदारी घ्यायला पाहिजे. आता मी काल परवा इंद्रावती हॉस्पिटलमध्ये बसलो होतो, एक पेशंट आला एकदम अत्यवस्थ परिस्थितीमध्ये, <clears throat> bilateral peripheral cyanosis त्याला होतं, पण त्याचा जबाबदारी घेणारं कोणी नाही आणि ते अजिबात ॲफोर्डिंग नाही, काहीच काहीच करू शकत नव्हते ते. तरी पण आम्ही कुठलाही विचार न करता पेशंटला कॅज्युअलिटीमध्ये घेतलं, मी त्याला इंट्युबेशन केलं, <clears throat> त्याला ऑक्सिजन वगैरे सगळं व्हेंटिलेटर मशीनवर टाकलं, ॲम्ब्युलन्स बोलवली, ॲम्ब्युलन्स बोलवून डी वाय पाटीलला शिफ्ट केलं त्या पेशंटला शेवटी. तर जेणेकरून कसं आहे की योजने योजना आहे पण योजना ही तितकीशी परिपूर्ण नाही असं मला वाटतं. तर शासनाने निश्चित याबाबत काहीतरी पुढे उपाय करावा की जेणेकरून आता पंतप्रधान योजनेत पाच लाखाचं कार्ड दिलेलं आहे, पेशंट येतात हे माझं पाच लाखाचं कार्ड आहे, पण पाच लाखाचं कार्ड जरी आहे तर त्याच्यामध्ये असं एक शासनाला विनंती आहे आपल्या माध्यमातून की हे जरी थंडी तापाचं पेशंट जर आला, मलेरिया डेंग्यूचं पेशंट जरी आला तरीही त्या पेशंटसाठी ते कार्ड चाललं पाहिजे, तर त्या शासनाचा योजनेचा काहीतरी उपयोग आहे. त्याच्यामध्ये आता महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये काहीतरी नऊशे पन्नास वगैरे आजार त्यांनी कव्हर केलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडेसे थोडेफार जास्त आजार कव्हर केलेले आहेत, पण योजना सिमिलर आहे. महात्मा फुले असो किंवा पंतप्रधान योजना असो, दोन्ही पण योजना सिमिलरच आहे. तर त्याच्या पाच लाखाच्या कार्डमध्ये किमान पाच लाखमध्ये तुम्ही कुठलाही आजार घेऊन जा, तुम्हाला हे कार्ड चालेल असं आश्वासन किंवा अशी ह्याची पूर्तता शासनाकडनं झाली तर हॉस अद्याप झालेली नाही. ह्याविषयी मी एन एम सी सी ज्यावेळेस मिटिंग झाली होती त्या ह्याच्याबरोबर कमिशनर साहेबांबरोबर त्यावेळेस पण हा विषय मांडला होता की जेणेकरून हे आपण पा सात पाच लाखाचं कार्ड देतो आहे पंतप्रधान योजना पंतप्रधान योजनेचं वगैरे, तर त्याचा गरीब रुग्णाला जर खरोखर उपयोग करून द्यायचा असेल, फायदा करून द्यायचा असेल तर ते कार्ड घेऊन रुग्ण आल्यानंतर त्या सगळ्या प्रकारच्या आजारांसाठी ते कार्ड चाललं पाहिजे, जेणेकरून ती योजना हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होईल आणि लोकां म्हणजे आमच्याबरोबर लो लोक आमच्याशी आर्ग्युमेंट पण करणार नाहीत त्याच्यामध्ये. त्या त्या आर्ग्युमेंट आमचा त्याच्यामध्ये आमचा लोकांना समजून त्यात बराच वेळ त्याच्यामध्ये आमचा खर्च होतो.
वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य शिबिर आयोजित केले असले तरी विविध सामाजिक उपक्रम ही राबवले जात असल्याचे प्रबोधन दिशाशी बोलताना आशाताई शेगदर यांनी सांगितले. Bureau report, Prabodhandisha News, Mumbai.
माझा आज वाढदिवस असल्यामुळे आज कुठेतरी जाऊन वायात खर्च करून आनंद व्यक्त करण्यापेक्षा मला आज बरं वाटलं.
पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
हे वैद्यकीय तपासण्या ठेवल्या, त्याच्यामध्ये इंद्रावती हॉस्पिटलमधून मी सर्वांना सांगून आज एक मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. रामावत यादव यांना मी एकच फोन केला तर ते म्हणाले, मॅडम नक्कीच आपण हे कार्यक्रम करूया इथे वाढदिवसात निमित्त. महिलांचे बरेच प्रॉब्लेम्स असतात, बऱ्याच महिला भेटल्यानंतर आपले स्वतःचे काही प्रॉब्लेम्स आम्हाला सांगत असतात. आज कोरोनासुद्धा परत येतो आहे असं समजण्यात आलं. मग हा विषय जर वाढत चाललेला आहे, आता मागेच कोरोनामध्ये बरेच त्रास झालेले आहेत लोकांना, नको ती लोकं आपली चांगली चांगली माणसं त्याच्यामध्ये गेलेली आहेत. त्या मानाने ही एक दिशा मला बरी वाटली की मेडिकल कॅम्प ठेवावा, ह्याच्यातून महिलांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. महिलांच्या ज्या उणीवा आहेत त्या महिलाच जाणू शकते, त्याच्यामुळे महिलांचे जे विषय आहेत त्याच्यासाठी हा मेडिकल जेंट्स लेडीज यांच्यासाठी सगळ्यांसाठी हा मी मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. ह्यामधून महिलांनी बऱ्याच महिलांनी ह्याच्यातून बऱ्याच महिलांनी ह्याच्या ह्याच्यापासून फायदे घेतलेले आहेत आणि ह्याच्यापुढे अजूनही कार्यक्रम मला करण्याची आणि जास्तीत जास्त समाजसेवा करण्याची मला खूप इच्छा असते. आज मी कार्यकर्ते म्हणून काम करत जरी असली तरी समाजसेवा करणंही मला जास्त आवडतं. आणि मेडिकल कॅम्प ठेवला आहे. पहिले ह्याच्यामध्ये मी आलेल्या सर्व पेशंटचं तसंच महिलांचंसुद्धा आणि डॉक्टरांचंसुद्धा मी आभार मानते आणि आम्ही इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.